Gopinath Munde यांचा राजकीय वारसा लाभलेला आद्य कवी मुकुंदराज पासून 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले परळी वैजनाथ. पावसाने कायमच दडी मारल्यानं आर्थिक गणित कोलमडलेला आणि हातात ऊस तोडीचा कोयता दिलेला Beed जिल्हा. बीडच्या राजकारणात मुंडे कुटुंबाचा शब्द हा अंतिम समजला जातो. म्हणूनच मागील 3 टर्ममध्ये या मतदारसंघावर मुंडे कुटुंबानं निर्विवाद वर्चस्व गाजवलं. मुंडेंच्या पुण्याईने भाजपने Maharashtra त हातपाय पसरले असता त्यात विरोधात असलेले Dhananjay Munde आता Mahayuti मुळे जवळ आले. त्यात भाजपच्या लोकसभेचे उमेदवार कोण, पंकजाताई की Pritam Munde, हा प्रश्न आता साऱ्यांनाच पडलाय. बीडमध्ये प्रत्येक निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी हा फॅक्टर महत्वाचा असल्यानं येत्या निवडणुकीतला संघर्ष आणखीनच टोकदार होणार हे तर नक्की आहे. त्यामुळे बदलत्या गटातटाच्या राजकारणात भाजपच्या मुंडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल? बीडमध्ये निवडून येण्यासाठी जातीय आणि सामाजिक समीकरणे महत्वाची का असतात? बीडच्या मतदारसंघाचा झंझावाती इतिहास कसा राहिलाय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Beed जिल्ह्याचा राजकीय इतिहास तसा अनेक अर्थानं धक्का देणारा आहे. काँग्रेसला नेहमीच अनुकूल राहिलेल्या या मतदारसंघात सुरुवातीला डाव्यांचाही तितकाच प्रभाव होता. म्हणूनच क्रांतिसिंह नाना पाटील हे Beed जिल्ह्याचे खासदार म्हणून निवडून आले होते. तर कधी काळी डाव्यांना मोठी ताकद देणारा जिल्हा म्हणून Beed जिल्ह्याची ओळख राज्यात बनली होती. बीडच्या काकू म्हणून ज्यांची ओळख आहे त्या केशरबाई क्षीरसागर या काँग्रेसच्या तिकिटावर बीडमधून 3 वेळा निवडून गेल्या होत्या. 1991 ही त्यांची शेवटची टर्म ठरली. यानंतर मात्र Gopinath Munde यांच्या पुण्याईने बीडवर भाजपचं एक हाती वर्चस्व राहिलं. 1996 ते 2009 या सलग चारही टर्म भाजपच्या जयसिंगराव गायकवाड पाटलांनी गाजवल्या आणि जिल्ह्यात भाजपला चांगला स्पेस मिळवून दिला. ओबीसी आणि मराठा या दोन्ही राजकीय प्रवाहांचे तुल्यबळ नेतृत्व Beed जिल्ह्यात पाहायला मिळते. केशरकर काकू क्षीरसागर असोत की द्वारकादास मंत्री असोत, यांनी आपल्या नेतृत्वाने Beed जिल्ह्याच्या राजकीय इतिहासात भरीव काम केले. मागच्या 4 दशकांपासून ज्या नावाभोवती बीडचे राजकारण कायम फिरत असते आणि या नावाचा दबदबा राज्यात किंबहुना देशात जाणवत गेला ते म्हणजे Gopinath Munde. मग पक्ष कोणताही असो, Beed जिल्ह्यात निवडणूक विधानसभेची असो की लोकसभेची, किंबहुना तालुका पातळीवरच्या निवडणुकात सुद्धा मुंडेंचा स्पर्श होणार नाही अशी निवडणूक झाली नाही. स्वाभाविकपणे या सगळ्या प्रक्रियामध्ये जिल्ह्यात निर्णायक असलेला वंजारी समाज Gopinath Munde यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आणि मुंडेंनी शह काटशह सोबतच बेरजेचे राजकारण करत राजकारणातील धुरंधर व्यक्तींना पराभूत करून भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवली. म्हणूनच कधी काळी श्रीपतराव कदम, सुंदरराव सोळंके, बाबूराव आडसरकर, शिवाजीराव पंडित या प्रस्थापित मराठा समाजातील नेत्यांना सुद्धा Gopinath Munde यांची राजकीय मदत घ्यावी लागली.
शेवटी Maharashtra च्या राजकारणात व्यस्त असणारे मुंडे 2009 साली बीडमधून खासदारकीला उतरले आणि निवडूनही आले. यानंतर सलग 2014च्या निवडणुकीतही त्यांनी दुसऱ्यांदा विजय मिळवला. आपली ताकद त्यांनी दाखवून दिली. खरं तर भाजपला मोठे करण्यासाठी अनेक आव्हान पेलणाऱ्या आणि दिवस रात्र एक करून काम करणाऱ्या Gopinath Munde यांच्यासाठी हा अत्यंत आनंदाचा क्षण होता. दिल्लीत सत्ता पालट होत भाजपची बहुमताची सत्ता आली होती. मोदींच्या मंत्रिमंडळात त्यांनी ग्रामविकास कॅबिनेट मंत्रिपदाची शपथही घेतली होती. त्यामुळे आता बीडचा कायापालट होणार. जिल्ह्यातील खचलेल्या रस्त्यांपासून ते भकास पडलेल्या गावात उजाळी येणार, पायाभूत सुविधांचं जाळं तयार होणार, अशा सगळ्या शक्यता जवळ आलेल्या असताना 3 जून 2014चा तो काळा दिवस उजाडला आणि Gopinath Munde यांचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाला. संपूर्ण Beed मतदारसंघावर दुःखाचा डोंगर कोसळला. मात्र दुःखातून स्वतःला सावरत बीडकर पोटनिवडणुकीला सामोरे गेले. यात अर्थात भाजपकडून उमेदवारी होती ती गोपीनाथराव मुंडे यांची मुलगी Pritam Munde यांना. गोपीनाथरावांना श्रद्धांजली म्हणून राष्ट्रवादीनं या निवडणुकीत उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला. मात्र काँग्रेसकडून रजनी पाटील यांचे पती अशोक पाटील यांनी पोटनिवडणूक लढवली. यात डॉक्टर Pritam Munde यांनी तब्बल 9,16,928 मते घेऊन पहिल्याच प्रयत्नात विक्रमी विजय संपादन केला. देशात सर्वाधिक मताधिक्याचा हा विक्रम ठरला. त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार अशोक पाटील यांना केवळ 2,24,678 मते मिळाली. तब्बल 6,92,245 लीडचा हा मोठा फरक होता. यानंतर 2019 निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून बजरंग सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्राध्यापक विष्णू जाधव विद्यमान खासदार Pritam Munde यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. मात्र यात अपेक्षेप्रमाणे डॉक्टर Pritam Munde यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारावर 1,78,920 मतांनी दणदणीत विजय मिळवला. Beed जिल्ह्यात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातील सर्वाधिक चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये Dhananjay Munde विरुद्ध Pankaja Munde ही लढत अगदी ग्रामपंचायत पातळीपासून ते पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये सुद्धा पाहायला मिळते. मात्र या बहीण भावांच्या मधील वितुष्ट संपल्यानं परळीत Pritam Munde यांना नो टेन्शन आहे. त्यासोबतच केज, Beed, आष्टी, गेवराई आणि माजलगाव या मतदारसंघांचाही Beed लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. पक्षीय बलाबलाचा विचार केला तर लोकसभा मतदारसंघातील 6 आमदारांपैकी 5 आमदार हे Mahayuti च्या बाजूने आहेत, तर एकमेव आमदार संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादीचे Sharad Pawar गटासोबत आहेत. त्यामुळे सध्या तरी या मतदारसंघावर भाजपचाच वरचष्मा दिसतो. बीडच्या राजकारणात कळीचा फॅक्टर ठरतो तो म्हणजे मतदारसंघातील जातीय समीकरण. जिल्ह्यातील सर्वाधिक असलेल्या मराठा आणि बंजारा समाजाची मतं प्रत्येक निवडणुकीमध्ये निर्णायक ठरतात. त्यामुळे भाजपकडून उमेदवारीची काही प्रमाणात क्लॅरिटी असली तरी महाविकास आघाडीकडून भाजपच्या या बालेकिल्ल्यात कुणाला उमेदवारी मिळणार हा मोठा प्रश्न आहे. तसं पाहायला गेलं तर हा राष्ट्रवादी Sharad Pawar गटांचा पारंपरिक मतदारसंघ असल्यानं त्यांच्याकडूनच या जागेवर उमेदवार दिला जाईल. ओबीसी व मुस्लिम समाजाच्या मतांची संख्याही विचार करण्यासारखी आहे. मुंडेंना विजयाचा मार्ग सोपा वाटत असला तरी वंचित जर महाविकास आघाडीसोबत गेली तर मागच्या टर्मला वंचितने घेतलेला लाखभर मतांचा फायदा मुंडे यांच्या विरोधात जाऊ शकतो. त्यामुळे यंदाची युती आणि आघाडीत निवडणुकीची तगडी फाईट होणार एवढं मात्र नक्की. राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा अशाच संघर्षाची धार लोकसभा निवडणुकीमध्ये आतापर्यंत पाहायला मिळाली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी असे आघाडी सरकार राज्यात असताना राष्ट्रवादीचे राज्यातील 2 नंबरचे सर्वात जास्त आमदार हे याच Beed जिल्ह्याने निवडून दिले होते. म्हणून बीडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी विरुद्ध भाजपात कायम संघर्ष पाहायला मिळालाय. हा राजकीय संघर्ष दोन पक्षांमधील वाटत असला तरी मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची किनार Beed लोकसभेच्या निवडणुकीला कायम राहिली आहे. मराठवाड्याच्या एकूण राजकीय इतिहासात Beed जिल्ह्यातील निवडणुका कायम संवेदनशील ठरते. त्यामुळे खासदार Pritam Munde सलग 2 टर्म निवडून आल्यामुळे आता त्या बीडमधून खासदारकीची हॅट्रिक साधणार का, की त्यांच्याऐवजी भाजपात मेन स्ट्रीम पॉलिटिक्स पासून साईडलाईन झालेल्या Pankaja Munde यांचा भाजपा हायकमांड या जागेसाठी विचार करणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, बीडचा पुढचा खासदार कोण, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.